मंडळी, शिक्षक म्हणलं की समाजातलं एक आदरयुक्त व्यक्तिमत्व. त्याचं कारण असं आहे की त्यांनी समाज उभा केला, त्यांना मुलं घडवली, कितीतरी पिढ्या घडवल्या आणि त्यांनी राष्ट्र उभारणीसाठी त्यांचं मोठं योगदान लाभलेलं आहे. म्हणूनच शिक्षक हे समाजातलं आदरयुक्त स्थान आहे. परंतु ज्या शिक्षकांनी पिढ्या घडवल्या, ज्या शिक्षकांनी समाज उभा केला, ज्या शिक्षकांनी राष्ट्र उभा केलं त्यांचा आदर आहेच, परंतु काही शिक्षकांनी अक्षरशः स्वतःची घरं भरायचं काम केलं आणि मुलांची मुलींची अगदी पिळवणूक केली, मुलींची छेडछाड केली. अशीच घटना एक आता बीड जिल्ह्यामध्ये काल घडलेली आहे की बीड जिल्ह्यामध्ये उमा किरण कोचिंग क्लासेस असं तिथं मोठी एक संस्था आहे आणि तिथं विजय पवार आणि प्रशांत खटावकर ह्या दोन शिक्षकांनी एका मुलीची छेडछाड केली, तिच्या विनयभंग केला, तिच्यावर अत्याचार केला. अशी एक महाराष्ट्रात आता खळबळ उडाली आहे. आणि ते मुलीला मुलीला असं जबाब दिले आहेत की त्या मुलीला एकट एक एका एकांतात खोलीत बोलवायचे, तिला बॅड टच करायचे आणि तिला ब्लॅकमेल करायचे, तू कोणाला सांगितलं तर तुला मी मारून टाकू असं सांगितलं. विजय पवार हे प्रमुख होते, तिच्या त्यांच्याकडे तक्रार केली तर तिने सांगितलं हो त्याला त्यासाठी त्या शिक्षकाला त्यासाठी ठेवलं आहे आम्ही. आणि तसं म्हणून स्वतः विजय पवार या शिक्षकांनी सुद्धा तिच्याशी वाईट वागली, तिची त्यांनी सुद्धा तिच्यावर अत्याचार केला. आणि ही घटना बीडमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. पाल पालकांचा संताप व्यक्त झालेला आहे. आता पोलीस पोलीस केस झालेली आहे. अगदी तिथं बीड जिल्ह्यामध्ये त्या विरोधात मोर्चा काढलेला आहे, परंतु हे दोन्ही शिक्षक फरार झाले आहेत, बेपत्ता झाले आहेत. कारण त्यांना राजकीय पाठबळ आहे असं तिथं समजतंय. आता बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख जी खून प्रकरण झालं आणि तिथून पुढं जी गुन्ह्यांची मालिका सुरू आहे बीड जिल्ह्यामध्ये, त्याचं कारण असं आहे की तिथले राजकीय वरदहस्ताच्या वरदहस्ताशिवाय असं कुणी करू शकत नाही. आणि हे विजय पवार आणि प्रशांत खटावकर हे दोन्ही शिक्षक यांनी भरमसाठ विद्यार्थ्यांकडून पालकांकडून फी घेतलेली आहे आणि या फीच्या जीवावर त्यांनी पैसा माया जमवली आहे आणि हे पैशाच्या जीवावर त्यांनी राजकीय पाठबळसुद्धा मिळवलं असावं असं तिथला स्थानिकांचा कयास आहे. आणि त्यांच्या स्वतः आता त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा अशी सुद्धा आता मागणी पुढे येत आहे. आणि त्यांनी त्या मुलीवर जो अत्याचार केला आहे त्या मुलीच्या पालकांनी जी आता त्या कारवाई करा म्हणून आग्रह धरलेला आहे, तिथं मोर्चे सुरू झालेले आहेत. खरं तर शिक्षकाकडं मी सुरुवातीला सांगितलं की शिक्षकाकडं आपण जे आदराने पाहत असतो, परंतु काही शिक्षक फक्त आणि फक्त शोषण करण्यासाठीच, पिळवणूक करण्यासाठी चालले आहेत. आता काही शिक्षकांनी स्वतः पदर पैसे खिशातले पैसे खर्चून शिक्षक गरीब मुलांसाठी ते शिकवत असतात. कधीकधी स्वतःच्या संसारातलं सुद्धा पुंजी अगदी त्या गरीब मुलांच्या गरजू मुलांच्या शिक्षणासाठी लावतात. परंतु काही शिक्षक अगदी समाजातल्या गरीब गरजू मुलांचं सुद्धा शोषण करतात. हे आपण सध्या काही उदाहरणं पाहतोय आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राला. पाहत राहा आमचा चॅनल, खरं तर हा नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा new Maharashtra express news.